आज आपण पाहणार आहोत निसर्गामध्ये लपलेला सुंदर वॉटरफॉल म्हणजेच Kalu waterfall. एक असा वॉटरफॉल इथे आल्यावर आपल्याला परत जाण्याची इच्छाच होत नाही. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा येथे येण्याची इच्छा होईलच. तर हा वॉटरफॉल पाहण्यासाठी आपल्याला माळशेज घाटामध्ये यावं लागतं. पुण्यापासून या घाटाचे अंतर 120 किलोमीटर एवढे असून मुंबईपासून हा घाट 90 किलोमीटरवरती आहे. या घाटातील छान छान पॉइंट आणि सीन व्हिजिट करत करत आपल्याला पुढे चालायचं आहे. घाट पाहण्यासाठी खूप सुंदर आहे. येथील व्ह्यूज पण खूप मस्त आहेत माळशेज घाटामधील पण. माळशेज घाटामधून थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला राईट साईडला वळून या ट्रॅकिंगच्या पॉईंट जवळ पोहोचायचं आहे. इथूनच काळू वॉटरफॉलला जाण्यासाठी रस्ता आहे. इथून थोडेसे पुढे चालायला सुरुवात केल्यानंतर आपल्याला इथले सीन काही पाहायला मिळतातच. हा कच्चा रस्ता आपल्याला काळू वॉटरफॉलच्या दिशेने घेऊन जातो. इथून हळूहळू आपल्याला पुढे जायचंय. समोर एक कार लागलेली दिसते पार्किंगला, तिथेच कार पार्किंग आहे. तिथे गाडी पार्क करून इथून पुढचा हा रस्ता आपल्याला चालत जायचा आहे. जंगलामधून हा पूर्ण रस्ता आहे. वन विभाग ठाणे लिहिलेला आपल्याला पाहायला मिळतंय. तिथून थोडंसं पुढे चालत गेल्यानंतर आपल्याला दुरूनच काही सीन बघायला मिळतात. घनदाट जंगल आणि झाडीमधून हा संपूर्ण रस्ता आहे. इथून पुढे हा आणखी कच्चा रस्ता आपल्याला चालायला आहे. इथं छान छान सुंदर नद्या आपल्याला बाजूने वाहताना दिसतात आणि त्याचबरोबर निसर्गरम्य सुंदर वातावरण पाहायला मिळते. या जंगलाच्या रस्त्याने पुढे आपल्याला हळूहळू आणखी ट्रॅकिंग करत जायचं आहे. रस्ता कच्चा आहे त्यामुळे थोडंसं सांभाळून जावं लागतं. इथे जंगलामध्ये पण एक रिसॉर्ट आपल्याला पाहायला मिळतं. तिथबी रिसॉर्ट या रिसॉर्टचं नाव आहे. इथं पण तुम्ही येऊ शकता स्टेसाठी. या रिसॉर्टच्या बाजूने हा कच्चा रस्ता आपल्याला काळू वॉटरफॉलच्या दिशेने घेऊन जातो. घनदाट जंगलातून थोडेसे सांभाळून चालावं लागतं आणि प्राण्यापासून पण थोडंसं सांभाळून राहावं लागतं. थोडंसं पुढं आल्यानंतर इथे पण आपल्याला एक छान सुंदर नदी पाहायला मिळते. सुंदर नदी आणि स्वच्छ पाणी मनमोहक असतं इथलं. याच नदीमधून आपल्याला हळूहळू चालत थोडंसं पुढे निघायचंय. नदीपासून पुढे गेल्यानंतर आणखी हा कच्चा रस्ता आपल्याला पाहायला मिळतो. याच रस्त्याने समोर हळूहळू चालत जायचं असतं. पुढे चालत आल्यानंतर थोडासा रिकामा रस्ता आपल्याला पाहायला मिळतो आणि इथून पुढे आपल्याला दिसायला लागतो काळं वॉटरफॉलचा थोडा थोडा व्ह्यू. हे थोडंसं पुढे आल्यानंतर इथे एक रोपवे आहे. या रोपवेला जाणे आणि येण्यासाठी 100 रुपये तिकीट आहे. या रोपवेने आपल्याला काळू वॉटरफॉलच्या दिशेने जायचंय. रोपवेच्या थोडं पुढे आल्यानंतर इथून पुढे पण आपल्याला 15 ते 20 मिनिटाचं ट्रॅकिंग करायचं आहे.
इथून पुढचा ट्रॅक थोडा कठीण पण आहे. हा आमचा सगळा ग्रुप असून तो ग्रुप सुद्धा वॉटरफॉल पाहण्यासाठी चालताना आपल्याला दिसतोय. इथलं ट्रॅकिंग थोडंसं कठीण आहे, थोडंसं दगडांना वगैरे पकडून हळू चालावं लागतं. हे आमचे मित्र हिमांशू लोंढे आहेत, ते हात करत आहेत. इथून थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला Kalu waterfall दिसायला लागतो. सुंदर पाणी आणि छान निसर्ग पाहून तुमचं सुद्धा मन इथून जाण्याचं होणारच नाही. खूप छान आणि सुंदर आहे. 5 टप्प्यामध्ये हा वॉटरफॉल आहे. 5 जागेवरती पाणी पडून नंतर हे पाणी खाली येतं. धुक्यात पूर्ण संपूर्ण झाकलेला वॉटरफॉल दुरूनच पाहताना मन अगदी भरून येतं. मग त्याच वॉटरफॉलच्या बाजूला रिव्हर्स वॉटरफॉल पण आहे. हा वॉटरफॉल खाली पडतो आणि या वॉटरफॉलचं पाणी परत हवेत उडताना आपल्याला दिसतं. रिव्हर्स वॉटरफॉल सुद्धा याला म्हणलं जातं. म्हणजे वॉटरफॉल आणि रिव्हर्स वॉटरफॉल सोबतच आहे. हे मिनरल वॉटर इथं भरायला सुरुवात केलेली आहे. इथे दगडावरती बसून पाण्यामध्ये मस्ती वगैरे करायला खूप मजा येते. आणि हा वॉटरफॉल इथं आल्यानंतर इथला जो आवाज आहे तो मनाला शांत करणारा असतो आणि खूप छान वाटतं इथं आल्यावर. तुम्ही सुद्धा हा वॉटरफॉल व्हिजिट करायला खरंच येऊ शकता. खूप छान आणि सुंदर असा वॉटरफॉल आहे. मला तरी तर येऊन खूप मस्त वाटलं. तुम्ही बघू शकता इथं कशा प्रकारे लोक एन्जॉय करत आहेत. हे सुंदर ठिकाण तुम्ही सुद्धा मिस करू नका. तुम्ही सुद्धा खरंच हा वॉटरफॉल पाहायला या, तुम्हाला सुद्धा आवडेल. तर हा सुंदर वॉटरफॉल आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. धन्यवाद.